मी डॉक्टर प्रवीण सुर्यवंशी, लातूर येथे मी श्री गणपती दातांचा दवाखाना व इम्प्लांट सेंटर इथे मुख्य दंतशल्य चिकित्सक म्हणून काम करत आहे. गेले 15 वर्ष मी या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आपण आज या माध्यमातून पाहणार आहेत की दात व मौखिक आरोग्य उत्तम कसं ठेवता येईल. दात आणि मौखिक आरोग्य यासाठी आपल्याला रेग्युलर ब्रशिंग वगैरे ठेवली तर मौखिक आरोग्य एकदम व्यवस्थित राहतं. दातांच्या मुख्य समस्येमध्ये दातांना कीड लागणे, दात हलणे, हिरड्यांचे आजार या गोष्टी येतात. आणि दात किडण्याचे प्रमाण हे लहान मुलांमध्ये खूप अतिप्रमाणामध्ये आढळून येते. तर लहान मुलांमध्ये हे प्रकार कमी करण्यासाठी त्यांना बाहेरील जंक फूड किंवा जे बाहेरील चॉकलेट, बिस्किट ह्या ज्या गोष्टी आहेत हे एकदम कमी किंवा पूर्ण बंद करायला हवे व त्यांच्या ब्रशिंग मेथडकडे लक्ष द्यायला पाहिजे. दात किडण्याचे प्रमाण स्त्रियांमध्ये पण जास्ती प्रमाणामध्ये आढळून येतं. तर स्त्रियांनी पण आपली मौखिक आरोग्य एकदम व्यवस्थित ठेवण्यासाठी व्यवस्थित ब्रशिंग करणे. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे स्त्रियांनी बिफोर प्रेग्नन्सी डेंटल कन्सल्टेशन करायला हवं, कारण बऱ्याच स्त्रियांमध्ये ज्या इन बिटवीन प्रेग्नन्सी जेव्हा दातांचा त्रास चालू होतो त्यावेळेस उपचार करणं जेव्हा आपण करतो त्यावेळेस उपचारामध्ये अडचण येते किंवा ते परत वेळ नाही देऊ शकत बिटवीन प्रेग्नन्सी. तर माझं तर स्त्रियांना म्हणजे एक मेसेज देणं आहे की before pregnancy you should go for dental consultation so that the coming problems in between the pregnancy can be avoided. आणि आपल्या लातूर परिसरामध्ये तंबाखू सेवन किंवा सुपारी सेवन याचं प्रमाण पुरुषांमध्ये खूप अतिप्रमाणामध्ये आहे आणि या अतिप्रमाणामुळे पुरुषांमध्ये जास्तीत जास्त जे जबड्याचे आजार असतील किंवा गालावर पांढरे चट्टे किंवा लाल चट्टे किंवा तोंड न उघडणे हे प्रमाण खूप जास्ती प्रमाणामध्ये आहे. तसेच जे बरेचसे पेशंट आपल्या भागातले डेंटल ट्रीटमेंटला घाबरून उपचार करत नाहीत. त्यांना जो डेंटल ट्रीटमेंटमध्ये मोठ्या खुर्ची असते किंवा जे काय ह्याचा आवाज येतो डेंटल ट्रीटमेंट करताना सक्शनचा किंवा आणखीन जे आम्ही रोटरी जे मशीन्स वापरतो याचा जो आवाज असतो त्याची त्यांना भीती वाटते. तर मला त्यांनाही सांगायचं आहे की डेंटल उपचार पद्धतीमध्ये खूप काही बदल झालेला आहे आणि आता डेंटल उपचार पद्धतीमध्ये विना वेदनासुद्धा डेंटल उपचार करता येतो. आणि यासोबतच डेंटल ह्याच्यामध्ये बरेचसे नवीन पद्धती आलेल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे डेंटल इम्प्लांट. डेंटल इम्प्लांटमध्ये आपण काय करतो की एक टायटेनियमचा जो स्क्रू असतो, जे आपण की जबड्यामध्ये बसवतो आणि दातांचा सपोर्ट न घेता सिंगल दात आपल्याला बसवता येतो किंवा त्या इम्प्लांटच्या साह्यानं आपल्याला कवळी बसवता येते. तर डेंटल इम्प्लांटमध्ये दोन प्रकारचे इम्प्लांट आहेत. एक आहे कन्व्हेन्शनल, ज्यामध्ये की आपण इम्प्लांट बसवल्यानंतर 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी वरी दात बसवतो आणि दुसरा आहे बेझल इम्प्लांटॉलॉजी, ज्यामध्ये की आपण इम्प्लांट बसवल्यानंतर विदिन 72 आवर्स त्याच्यावर आपण दात बसवू शकतो. आणि हे सगळ्या गोष्टी आपण जे वयस्कर लोक वगैरे आहेत त्यांच्यामध्येही करू शकतो आणि जे यंगस्टर्स आहेत त्यामध्येही करू शकतो. तर भरपूर पेशंटनी याचा लाभ घ्यावा यासाठी मी विनंती करतो. आणि Gee TV news हे जो उपक्रम चालू केलेला आहे की जे काही सकारात्मक माहिती आहे ती जनसामान्यापर्यंत पोहोचावी, तर यासाठी मी गुलाबराव पाटील साहेबांचे खूप खूप आभार मानतो. आणि मी त्यांच्या Gee TV news चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करावं व आपल्या माहितीमध्ये वाढ करून घ्यावी आणि गुलाबराव पाटील साहेबांना त्यांच्या पुढील उपक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.